कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून दगडफेक करत झालेल्या मारहाणीत अनेक जण जखमी झाले असून यातील दंगलखोरी करणाऱ्यांचा तपास शासन आपल्या स्तरावर करत आहे. या घटनेला अनुसरून achalpur येथील एका सतरा वर्षीय युवकांनी आपल्या मोबाईलवर विवादात्मक स्टेटस ठेवल्याने achalpur शहरातील मुस्लिम समुदायातील युवकांनी स्टेटस ठेवणाऱ्या युवकावर तात्काळ कारवाई करा अशी मागणी केली असता मोठ्या संख्येने मुस्लिम समुदायांचा जमाव achalpur police स्टेशनच्या परिसरात जमा झाला. achalpur शहरात सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि कुठलीही अनुचित घटना घडू नये याकरिता ठाणेदार प्रदीप शिरस्कार यांनी आलेल्या जमावाला पोलीस स्टेशनवर विनाकारण गर्दी न करता या प्रकरणात योग्य ती कारवाई केल्या जात असल्याचे सांगत मोबाईलवर विवादात्मक स्टेटस ठेवणाऱ्या युवकास ताब्यात घेतल्याची माहिती दिल्यानंतर मोठ्या संख्येने जमा झालेला जमाव परत गेला. या प्रकरणी शेख फिज फैजान शेख अकील या वीस वर्षीय युवकांच्या युवकाने या विवादात्मक स्टेटस संदर्भात तक्रार दाखल केल्याने पोलिसांनी धीरज नामक अल्पवयीन युवकाविरुद्ध पोलिसांनी भादवी न्याय संहिता दोनशे नव्याण्णव अन्वये कारवाई केली आहे. achalpur शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त, आरसीएसएफ पथक, दंगा नियंत्रण पथक, सीआरपीएफ पथक व पंचवीस कमांडो सह इतर कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये तसेच सोशल मीडियावर विवादात्मक video व्हायरल करू नये असे आवाहन पोलिसांनी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. achalpur शहरात सध्या शांतता आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, achalpur.